नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी कृषीभूषण कृषीरत्न बाळासाहेब मराळे, मुक्काम पोस्ट शहा, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथील शेवगा उत्पादक व शेवगा संशोधक शेतकरी आहे आणि गेल्या 25 वर्षापासून शेवग्याची शेती आणि त्यामध्ये संशोधनाचं काम करत आहे. शेतकरी बंधूंनो, गेल्या वेळेला आपण एप्रिल मे महिन्यात शेवगा लागवड केल्यास काय फायदे होतात या नावाचा एक व्हिडिओ बनवला होता आणि त्याला राज्यभरातील शेतकऱ्यांनी प्रचंड प्रतिसाद दिला. म्हणजे नागपूर, वर्धा, अमरावती, गडचिरोली, कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा, लातूर, उस्मानाबाद, परभणी, औरंगाबाद, अहमदनगर या सगळ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आमच्या शेवगा शेतीला भेट दिली, शेवगा लागवडीचं तंत्रज्ञानाविषयी माहिती जाणून घेतली आणि अनेकांनी एप्रिल आणि मे महिन्यामध्ये शेवगा लागवडीसाठी बुकिंग केल्या. काहींनी शेवग्याच्या लागवडी केल्या आहे, काहींच्या आता मेमध्ये होणार आहे. आज 1 मे आहे, महाराष्ट्र दिन आहे आणि या महाराष्ट्र दिनाच्या दिवशी सुद्धा आमच्या फार्मवरती खूप गर्दी होती आणि त्याच्यातून वेळ काढून आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. तर आजचा जो व्हिडिओचा विषय आहे, हा विषय असा आहे की ज्यांना जून आणि जुलैमध्ये शेवगा लागवड करायची तर त्यांनी पूर्वतयारी ही अगोदरच केली पाहिजे. म्हणजे जून जुलैमध्ये ज्या शेवगा लागवडी व्हायच्या त्यांच्या पूर्वतयारी जर तुम्ही आत्ता 1.5 महिना अगोदर, म्हणजे आता जर आपण पाहिलं तर आज आपण व्हिडिओ 1 मेला बनवत आहोत आणि साधारणतः 15 जूनला पावसाळा सुरू होतो, म्हणजे आजपासून 1.5 महिन्यावरती पावसाळा आहे असं गृहीत धरा. तर याची पूर्वतयारी जर आत्ता आपण मेमध्ये केली, म्हणजे जून आणि जुलैमधल्या शेवगा लागवडीची पूर्वतयारी जर आत्ताच आपण जर केली तर आपल्याला त्यापासून झाडं ग्रोथ होण्यासाठी खूप मदत मिळते, झाडं लवकर तयार होतात आणि मग ज्या वेळेला हमाल जून किंवा जुलैमध्ये लागवड केलेली जे झाडं आहेत त्यांना शेंगा आपल्याला नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये मिळतात. आणि गेल्या वर्षाच्या आत्तापर्यंतचे अनुभव जर आपण पाहिले तर नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये सर्वाधिक रेट आपल्याला मिळतात आणि ते रेट मिळवायचे असेल तर झाड सक्षम करणं आवश्यक आहे. शेवग्याला लागवडीपासून 6 महिन्यामध्येच शेंगा सुरू होतात आणि 6 महिन्याचा विचार केला तर जून किंवा जुलैमध्ये शेवगा लागवड जर आपण केली तर डिसेंबर जानेवारीमध्ये शेंगा सुरू होतात आणि गेल्या वर्षी डिसेंबर जानेवारीचे शेवगाचे प्रति किलोचे 350 ते 400 रुपयाचे होते. त्याला शेवगा लागवड करताना कोणकोणती काळजी घेतली पाहिजे तर सर्वप्रथम जमिनीची निवड हा त्यातला एक भाग आहे, व्हरायटीची निवड हा दुसरा भाग आहे आणि त्याचं उत्कृष्ट व्यवस्थापन आणि उत्कृष्ट व्हरायटी जर आपण निवड केली तर शेवगा शेतीमध्ये यशस्वी आपल्याला होता येतं. गेल्या 2 वर्षाचा जर विचार केला तर शेवगा लागवडी खाली क्षेत्र कमी आहे आणि म्हणून ह्या वर्षी जे शेवगा लागवड करत त्यांना आपल्याला मालामाल होता येईल अशी परिस्थिती आहे. कारण शेवग्याचे रेट उन्हाळ्यामध्ये सुद्धा जो रोहित एक वाणासारखी जी व्हरायटी होती 20 ते 25 रुपये किलोचे रेट होते आणि ज्यांचा इतर वाणाचे होते त्यांचे रेट घसरलेले होते, पण ज्या रोहित एक वाणाचा ज्यांच्याकडे शेंगा होता आणि गुणवत्ता ज्यांच्याकडे होती त्यांना उन्हाळ्यात सुद्धा 20-25 रुपये किलोचे रेट मिळाले, म्हणजे खूप रेट झाले. कारण उन्हाळ्यामध्ये एवढे रेट सहसा मिळत नाही. त्याचं कारण असं का चांगल्या गुणवत्तेचा माल ह्यावर्षी उन्हाळ्यात कमी होता आणि रोहित एक वाण ज्यांच्याकडे होता त्यांनी ज्यांनी पुणे मुंबईचं मार्केट त्यांना माहिती आहे की 20, 22, 25 रुपयापर्यंत रेट होते. आजच्या तारखेला सुद्धा सकाळचे रेट हे 25 रुपये किलोचे पुणे मार्केटचे आहे. आणि म्हणून ही संधीचा लाभ जर आपल्याला घ्यायचा असेल तर आपण उन्हाळ्यात पूर्वतयारी करा. आता सर्वप्रथम जमिनीची निवड. जमिनीची निवड करत असताना जे आहे हलकी, मध्यम, भारी या तिन्ही प्रकारची जमीन चालते. लागवडीचे अंतर बदलतात. हलक्या जमिनीत 10 बाय 6 किंवा 10 बाय 5 फूट एकरी 900 झाडं बसतात. मध्यम जमिनीवर 10 बाय 6 फूट एकरी 700 झाडं बसतात. आणि जिथं भारी काळ्या प्रकारच्या जमिनी तिथं 12 बाय 6 फूट एकरी 600 झाडं बसतात. आणि लागवडीची जी आपण सोपी पद्धत विकसित केली आहे की जमिनीची आडवी उभी नांगरट करा, त्यानंतर जमीन सपाट करा, सपाट करून रोटावेटर मारा. रोटावेटर मारल्यानंतर हे जे आपण अंतर केलेले ह्या अंतरावरती मार्किंग करून घ्या. मार्किंग केल्यानंतर आहे त्या ठिकाणी खड्डा करून त्यामध्ये शेणखत, सुपरफॉस्फेट, निंबोळी पावडर, फोरेट हे सारखं मिक्स करून आळे बनवा. ज्यांना ठिबक बसवायचं त्यांनी ठिबक सिंचन बसवून घ्या. आणि सर्वसाधारणपणे एक पाऊस झाला, आता ज्यांच्याकडे उन्हाळ्यात पाणी आहे त्यांनी उन्हाळ्यात लागवडी केल्या, हे आता मे मध्ये करणार आहे, किंवा ज्यांच्याकडे पाणी ते जूनच्या पहिल्या आठवड्यात लागवडी करू शकता. पण ज्यांच्याकडे पाण्याची कमतरता त्यांनी 1-2 पाऊस झाल्यानंतर आपल्याला जून किंवा जुलैमध्ये शेवग्याची लागवड करायची. आणि ही लागवड केल्यानंतर पूर्वमशागत जर तुम्ही चांगली केली तर झाडाची ग्रोथ अतिशय वेगानं होते, झाड मजबूत तयार होतं. आणि मग जून जुलैमध्ये लागवड केलेल्या झाडांना जानेवारीपासून पुढे प्रति झाड 10-15 किलोपासून 20 किलोपर्यंत प्रति झाडाचं उत्पादन मिळतं. आणि मग पहिल्या वर्षीच आपल्याला शेवग्यापासून 3 ते 5 लाखाचं उत्पादन घेता येतं. आता शेवग्याचे वैशिष्ट्य काय, तर शेवगा कमी पाण्यामध्ये येतो. रोहित एक व्हरायटी सारखी जी आमची व्हरायटी काय तिची लागवड केलं तर 10 ते 12 वर्षापर्यंत आपल्याला त्यापासून शेंगाचं उत्पादन मिळतं. आणि शेंगांचा 2 बहार मिळून रोहित एक वाण हा डबल बहार देतो. नोव्हेंबर ते फेब्रुवारी, मार्च ते जून तर 2 बहार मिळून जवळपास 28 ते 32 आठवड्यापर्यंत आपल्याला तोडी सुरुवात मिळत राहतात. अनेकांचा हा विषय प्रश्न असतो की शेवग्याच्या शेंगा एकदा सुरू झाल्या, तोडायला सुरुवात झाली नोव्हेंबरमध्ये, तर तो किती दिवस चालेल? तर सर्वसाधारणपणे 6 महिने त्याचं उत्पादन चालतं. आणि 6 महिन्यामध्ये 32 आठवडे, एकूण 28 ते 32 आठवडे आपले उत्पादन येतं. आणि एकरी टनेज जे रोहित एकचं मिळतं 10 ते 12 टन पासून 15 टनापर्यंत एकरी उत्पादन मिळतं. आणि सर्वसाधारण रुपयामध्ये पैसे जर केला तर मिनिमम 3 लाख रुपये, 2.5 ते 3 लाखापासून तर 5 ते 5.5 6 लाखापर्यंत आपल्याला प्रति एकरी उत्पादन मिळतं. आणि या सर्व बाजू जमेच्या असल्यामुळे याला फवारणी फार कमी लागते, कीड रोग फार कमी येतो आणि एकदा लागवड केली की 10 ते 12 वर्षापर्यंत उत्पादन याचं आपल्याला मिळतं. आणि शेवगा सर्वच मार्केटला विकला जातो. आता यामध्ये वाणांमध्ये जर विचार केला तर अनेक जणांची वाणांमध्ये लागवड करताना म्हणजे व्हरायटी निवड करताना बऱ्याच जणांची चूक होते आणि मग ती चूक झाली की ती दुरुस्त करता येत नाही आणि मग शेवगा शेती परवडत नाही अशी ओरड सुरू होते. तर ब्रँडेड ज्या वाण आहेत, जसं रोहित एक वाण आहे, जसं ISI ग्रेडचा टिक मार्क असल्यानंतर आपण ट्रेडमार्क असल्यानंतर आपण म्हणतो की ही गुणवत्ता असलेली वस्तू आहे. तसं रोहित एक हा युनिव्हर्सिटीनं मान्यता दिलेला वाण आहे, म्हणजे ISI प्रमाणपत्र असलेला जागतिक दर्जाची ही व्हरायटी की ज्यामध्ये लागवडीनंतर 6 महिन्यात उत्पादन येतं, वर्षात 2 बार आहे, शेंगांची लांबी साधारण 1.75 ते 2 फूट आहे. आता सर्वप्रथम जे शेवगा उत्पादक शेतकरी त्यांना माहिती की मार्केटमध्ये साधारणतः लोकल मार्केट जर आपण विचार केला तर 1.5 ते 1.75 फुटाची शेंग पसंत केली जाते. आणि आता गेल्या 15 वर्षापासून आमचा लंडनमध्ये एक्सपोर्ट आहे, ते एक्सपोर्टला साधारणतः 1.75 ते 2 फुटाची शेंग पसंत केली जाते. आणि नेमकं रोहित एक वाणाचं वैशिष्ट्य आहे की याची शेंग 1.5 ते 2 फुटाच्या दरम्यान आहे.
आणि म्हणून हा वाण लागवड केल्यानंतर आपल्याला दोन फायदे होतात. ज्यांना एक्सपोर्टमध्ये जायचं आहे तर तुम्ही आखाती देश, युरोपियन देशांमध्ये एक्सपोर्ट पण करू शकता आणि स्थानिक लेवलला ज्यांना विक्री करायची, आठवडे बाजारात असेल, तालुका स्तरावर किंवा जिल्हा स्तरावर त्या मार्केटमध्ये विक्री करायची असेल, ते रोहित एक वाण हा सर्वोत्कृष्ट ठरतो, कारण याची लांबी मध्यम आहे आणि मध्यम शेंगाला सर्व ठिकाणी मागणी आहे. या वाणाचं आणखीन एक वैशिष्ट्य की याची टिकवण क्षमता चांगली आहे, शेंगाचा कलर डार्क ग्रीन आहे, चव चांगली आहे, टिकवण क्षमता चांगली असल्यामुळे लांबच्या मार्केटमध्ये 2-3 दिवस किंवा 8 दिवस जरी प्रवासामध्ये हा माल असला तर तो मालाची शायनिंग टिकून राहते. हे वाणाचं वैशिष्ट्य लॉंग लाईफ आहे. एकदा लागवड केली तर 10 ते 12 वर्षापर्यंत आपल्याला उत्पादन याचं घेता येतं. म्हणून रोहित एक सारखा दर्जेदार वाणाची जर आपण निवड केली तर आपल्याला शेवगा शेती फायदेशीर आहे. आज मार्केटमध्ये अनेक वाहन आहे, अनेक स्वस्त बियाणे मार्केटमध्ये उपलब्ध आहे. उडीसी नावानं असलेले सर्व जे व्हरायटी आहे त्या सगळ्या डुप्लिकेट आहे, कारण त्याला आई कोण बाप कोण माहिती नाही, त्याचं वैशिष्ट्य काय माहिती नाही, ती कोणी वाहन विकसित केले माहिती नाही. हे फक्त तोंडोतोंडी आणि सांगासांगी ही व्हरायटी आहे, ती ती व्हरायटी असा त्याचा सगळा प्रचार प्रसार चालू आहे. पण कुणी हमी घेऊ शकत नाही त्यांची की बाबा हा वाण ह्या व्यक्तीने विकसित केला किंवा हा वाण ह्या युनिव्हर्सिटीने शिफारस केलेला आहे, त्याचे हे वैशिष्ट्य, असं काहीच नाही. हे बोगस प्रकार चालू आहे आणि त्यामध्ये अनेक जण बळी पडतात आणि बळी पडल्यानंतर कुठून तरी स्वस्त बियाणे म्हणून लागवड करतात, त्यात व्हेरिएशन येतं, अपेक्षित ॲव्हरेज मिळत नाही आणि मग निराशा तयार होते. आणि म्हणून हा रोहित एक वाण आम्ही विकसित केला, तो 2010मध्ये विकसित केला, जागतिक दर्जाचा मान आहे. विद्यापीठानं त्याचे 5 वर्ष ट्रायल घेतले, भारतभर त्याचे वेगवेगळ्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये प्रयोग झाले, त्याचे लागवडी करून त्याच्या ट्रायल घेतले गेले आणि 5 वर्षाच्या अभ्यासानंतर याला युनिव्हर्सिटीनं 2010मध्ये मान्यता दिली आणि देशामधला हा सर्वोत्कृष्ट वाण म्हणून आज भारतात आणि सगळीकडे आहे. जवळपास 6 राज्यांमध्ये याचं शेवग्याचं रोहित एक वाणाचं प्लांटेशन आहे. म्हणून रोहित एक वाणासारख्या दर्जेदार वाणाची आपण जर निवड केली तर आपल्याला त्यापासून चांगला फायदा मिळेल. त्याच्यानंतर सांगण्याचं तिसरे सांगण्याचा उद्देश आहे की शेवगा कमी पाण्यात तर येतोच, कमी मेंटेनन्स आहे, त्याच्यानंतर सारख्या सारख्या फवारणीची याला गरज पडत नाही, लॉंग लाईफ आहे. यानंतर ह्या वाणाचं वैशिष्ट्य असं की याचा तुम्ही शेंगा पण विकू शकता. आणि आता काही ठिकाणी असा ट्रेड बघायला मिळतो आहे की लोक शेवग्याची पानंसुद्धा विकत आहे. म्हणजे काही ठिकाणी पानं वाळून विकतात, काही लोक पानाची वाळून पावडर करून विकतात, हा ट्रेड पण आहे. आणि यामध्ये रोहित एक वाणामध्ये सर्वाधिक कॅल्शियम आहे, पानाची साईज मोठी आहे. आमच्या व्हरायटीची जपानमध्ये जवळपास 80 एकरमध्ये फक्त पानांच्या उत्पादनासाठी लागवड केलेली आहे. म्हणजे एवढ्या लांब स्तरावरती इथून प्लांटेशन त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि गुजरातमध्ये अनेकांनी पानांसाठी लागवड केलेली आहे. म्हणजे रोहित एक वाण आपण जर लागवड केली तर हा पानासाठी पण चालतो, कॅल्शियमचं वेगवेगळ्या मिनरलचं प्रमाण याच्यामध्ये जास्त आहे आणि शेंगांची पण आपल्याला विक्री करता येते. तर अशा पद्धतीने आपण शेवगा लागवडीची पूर्वतयारी उन्हाळ्यामध्ये करून घ्या. रोहित एक वाणाचं रोपांची आमच्याकडे बुकिंग करा, त्याचा ॲडव्हान्स भरा, तुम्हाला वेळेमध्ये रोपे मिळतील, इस्रायल टेक्नॉलॉजी रोपे मिळतील आणि गॅरंटेड 100% गॅरंटेड रोहित एक वाणाचीच रोपे मिळते, कारण आमचं संशोधनच त्यावर झालं आहे. आमच्याकडे एकच व्हरायटी रोहित एक व्हरायटीच आहे. तर खाली स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. मी प्रत्येक वेळेला माझा पत्ता सांगत असतो, पण अनेक जण पुन्हा कमेंट करून विचारताय की तुमचा पत्ता सांगत, आज पुन्हा सविस्तर पत्ता सांगतो. आमचा जो फार्म आहे तो माझं नाव जे आहे कृषीभूषण बाळासाहेब Marale. माझं जे गाव आहे मुक्काम पोस्ट शहा, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. आणि खाली जे मोबाईल नंबर स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे, तर त्या स्क्रीनवर नंबरवरती संपर्क करा. अनेकांनी या 2 महिन्यामध्ये आमच्या शेतीला भेट दिली, अनेकांनी रोपांची बुकिंग केली. आपल्याला जर लागवड करायची असेल तर आमच्यासारख्या शेतकऱ्यांचं मार्गदर्शन घ्या. कारण शेवगा शेतीत यशस्वी व्हायचं असेल तर किमान नुसतं कुठून तरी बियाणं आणून त्यात यशस्वी होता येत नाही. कोणत्या तरी मार्गदर्शनाची गरज असते. ज्यांच्याकडे 10-15 वर्षाचा अनुभव आहे अशा शेतकऱ्यांचे तुम्ही मार्गदर्शन घेतलं तरच तुम्हाला हे शेवगा शेतीत यश मिळेल. आणि आम्ही हे मार्गदर्शन गेल्या 25 वर्षापासून शेतकऱ्यांना अगदी करत असतो. दररोज आमच्याकडे शेतकऱ्यांची व्हिजिट असते. आपण लागवड करू इच्छित असाल तर खाली दिलेल्या स्क्रीनवरती संपर्क करा, आमच्या शेतीला भेट द्या. लागवड करायची असेल तर रोपांसाठी ॲडव्हान्स भरा. ॲडव्हान्स जून जुलै लागवडीसाठी ॲडव्हान्स भरून बुकिंगचे काम चालू आहे. तर आजच्या व्हिडिओपुरती एवढीच माहिती. आपल्या काही शंका असतील तर कमेंटमध्ये अवश्य लिहा किंवा प्रत्यक्ष आम्हाला फोन करा किंवा प्रत्यक्ष भेटून आमच्या फार्मला भेट द्या. आणि आपण शेवग्यामध्ये यशस्वी होण्यासाठी आमच्याकडून तुम्हाला सर्व प्रकार सहकार्याने मदत मिळेल. आजच्या व्हिडिओपुरती एवढीच माहिती. नमस्कार, धन्यवाद.